नमस्कार मित्रांनो, पितृपक्षातील कथा. कर्ण हा सूर्याचा पुत्र होता, पण कर्णाच्या जन्माच्या वेळी त्याच्या आईने त्याला त्यागले होते. त्यामुळे त्याला संपूर्ण आयुष्यात सुतपुत्र म्हणून ओळखले गेले. जरी तो क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याच्या आयुष्यामध्ये त्याला योग्य ती प्रतिष्ठा कधीच मिळाली नाही. परंतु तो एक पराक्रमी योद्धा आणि अतिशय दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कर्णाने अनेक गोष्टीचे दान केले, जसे की सुवर्ण, रत्न, चांदी, हिरे, मोती, इतर संपत्ती, परंतु त्याने कधीही अन्नदान केले नव्हते. कर्ण आणि पितृपक्षाची कथा महाभारताच्या युद्धानंतरची आहे. ही कथा कर्णाच्या मृत्यूनंतरच्या प्रसंगाशी संबंधित आहे आणि त्यातून त्याच्या प्रायश्चित्ताची आणि पितृपक्षाची उत्पत्ती कशी झाली हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कर्णाच्या मृत्यूची घटना महाभारतातील एक महत्त्वपूर्ण आणि भावनिक घटना आहे. कर्ण हा एक महान योद्धा होता, परंतु महाभारतमध्ये युद्धात कर्ण कौरवाच्या बाजूने लढला आणि अखेरीस अर्जुनासोबत लढाईत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर कर्णाचे जीवन संपले आणि त्याचा आत्मा स्वर्गात गेला, जिथे त्याला योग्य ते फळ मिळाले. परंतु तिथे त्याच्यासोबत एक विचित्र गोष्ट घडली. त्याला जेवणासाठी सोनं, चांदी आणि विविध रत्ने दिली गेली, पण ताटात अन्नाचा एक कणही दिला गेला नाही. तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले की पण ताटात अन्नाचा एक कणही दिला गेला नाही. तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले की इतका मोठा दान करणारा असूनही मला स्वर्गात अन्न का मिळत नाही? तो खूप निराश झाला आणि तो या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी इंद्रदेवाजवळ गेला. त्याला पाहून इंद्रदेव म्हणाले, हे महाशक्ती दानवीर कर्ण, स्वर्गात तुला काही अडचण तर नाही ना? यावर कर्ण म्हणाला, इंद्रदेव, मला भूक लागली आहे आणि इथे मला माझ्या ताटात अन्नाऐवजी सुवर्ण, मुद्रा, रत्न, हिरे, मोती वाढले जात आहे, तर इतर लोकांना विविध प्रकारचे स्वादिष्ट अन्न वाढले जाते. मग याचे तुम्ही मला काही कारण सांगू शकता का? मी माझ्यासोबत असे का व्यवहार केले जात आहेत? यावर इंद्रदेवाने त्यांना सांगितले, याचे मूळ कारण काय आहे ते तुझ्या कर्माशी जोडले गेलेले आहे. आपल्या जीवनकाळामध्ये जितके दान पुण्य करतो तितकेच ते मेल्यावर त्याच्या आत्म्याला ते प्राप्त होते. पण हे इंद्रदेव, मी तर माझ्या आयुष्यात नेहमी दान करण्यात कसलीच कमतरता सोडली नाही, हे तुम्हाला देखील माहीत आहे. यावर इंद्रदेव म्हणाले, मला माहीत आहे की कारण तू तुझ्या आयुष्यात आजवर खूप दान केलेस आणि ते ज्ञान युगानुयुग आठवणीत सुद्धा ठेवले जाईल. तू तुझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये सुवर्ण, रत्ने, हिरे, मोती याचे दान केले आहे, पण तू कधी अन्नदान नाही केलेस व तुझ्या पूर्वजांना त्यांच्या मृत्यूनंतर कधी अन्नाचा घासही दाखवला नाहीस. त्यामुळे तुला इथे अन्नाऐवजी सोनं मिळत आहे आणि रत्न मिळत आहेत. हे ऐकल्यावर कर्णाला खूप वाईट वाटले आणि तो इंद्रदेवाला म्हणाला, हे इंद्रदेव, मला याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती सांगावे. मग इंद्रदेवानी कर्णाला पिंडदानाचे महत्त्व सांगितले. पिंडदान हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, जो पितृपक्षातील सर्व काळामध्ये आपले पितरांच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळो मोक्ष मिळवून देण्यासाठी केला जातो. पिंड म्हणजे भाताचे किंवा पिठाचे पिंड केले जाते. पिठाचे केले जाते. भाताचे किंवा पिठाचे छोटे छोटे गोळे करून जे काळे तीळ, ज्वारी, गहू, इतर धान्य वापरून बनवले जातात. या पिंडेद्वारे आपल्या पूर्वजांना अर्पण करून आणि तृप्त केले जाते. पिंडदान करण्याचा उद्देश असा असतो की मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळावा आणि त्यांच्या पुढील प्रवास सुखकर व्हावा. त्यांच्यासोबत नातेवाईक जेवू घातले जातात. त्यांना नंतर त्यांना 15 दिवसाच्या अवधीवर पृथ्वीवर इंद्रदेवाला कर्णाने 15 दिवसाच्या अवधीवर पृथ्वीवर जाण्याची अनुमती दिली, जेणेकरून कर्ण त्यांच्या पूर्वजांना भोजन दान करू शकेल. आता त्याला लक्षात आले की अन्नदान हे सर्वात महत्त्वाचे दान आहे. त्याने आपल्या आयुष्यामध्ये कधीच केले नव्हते. कर्णाने इंद्राला विनंती केली की त्याला पुन्हा पृथ्वीवर पाठवावे, जेणेकरून तो आपल्या पितरांसाठी अन्नदान करू शकेल. कर्णाच्या प्रामाणिक विनंतीमुळे इंद्रदेव प्रसन्न झाले आणि कर्णाला 15 दिवसासाठी पृथ्वीवर पाठवले. या काळामध्ये कर्णाने अत्यंत भक्तिभावाने आपल्या पितरांसाठी अन्नदान केले आणि श्राद्धविधी केली. त्यांच्या या अन्नदानामुळे त्याच्या पितरांची आत्मा तृप्त झाली. त्यांच्या आत्म्यालाही पितृशांती मिळाली, आत्मशांती मिळाली. कर्णाच्या याच कृतीनंतर पितृपक्षाची परंपरा सुरू झाली आणि पितृपक्षात 15 दिवसावरच्या कालावधीमध्ये आणि पितरांच्या पिंडदान आणि अन्नदान त्यासोबतच जल अर्पण करून त्यांना शांती दिली. पितृपक्ष हा काळ पूर्वजांच्या आत्म्याला तृप्तीसाठी समर्पित असतो. त्या दरम्यान केलेले श्राद्ध विधी हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. अशाच एका पौराणिक कथेनुसार आपण एक आणखीन कथा पाहणार आहोत. एका गावामध्ये एक सावकार राहत होता. त्याला दोन मुलं होती. मोठ्या मुलाचे नाव इंद्रसेन होते तर धाकट्याचे नाव धर्मसेन होते. सावकाराच्या दोन्ही मुलांचे लग्न मोठ्या थाटामाटात झाले होते. आता त्यामुळे त्यांना आता कसली चिंता राहिली नव्हती. ते आपले जीवन भगवंताच्या स्तुतीमध्ये आरामात जगत होते. पण एके दिवशी अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्या सावकाराचा मृत्यू होतो आणि नंतर त्या कुटुंबावरती शोककळा पसरते. त्यानंतर 2 ते 3 महिने असेच निघून जातात आणि हळूहळू दोन भावांमध्ये संपत्तीवरून वाद होण्यास सुरुवात होते. धर्मसेन मोठ्या भावाची पत्नी जरा आगाऊच असते आणि ती संपत्तीची लोभी होती. त्यामुळे ती दोन्हीच भावामध्ये फूट पाडते आणि दोन्ही भावामध्ये एकमेकापासून वेगळे राहण्यासाठी भाग पडते. त्यामुळे सावकाराचे घर आता मोठ्या भावाकडे म्हणजे इंद्रसेनकडे गेले होते. त्यामुळे इंद्रसेन इंद्रसेन आणि त्यांच्या पत्नीने शेतात झोपडी बांधून राहण्याचा प्रयत्न केला.
त्यांच्या पत्नीने शेतात झोपडी बांधून राहण्याचा
निर्णय केला आणि ते शेतात एका आंब्याच्या झाडाखाली झोपडी बांधून राहू लागले. इंद्रसेनकडे आता मोठा वाडा, अनेक कारभार आणि धनसंपत्ती होती, परंतु त्याला धार्मिक कर्तव्य पार पडणे महत्त्वाचे वाटत नव्हते. तर धर्मसेन आणि गरीब साधा होता. त्याच्याकडे फार काही नव्हतं, पण त्याच्या हृदयामध्ये मोठा धर्मभाव आणि करुणा होती. मग बघता बघता अशातच वडिलांचा मृत्यूचा एक वर्ष पूर्ण होत आला आणि पितृपाठाचे दिवस पूर्ण झाले. तेव्हा मोठ्याच्या पत्नीने तिला विचारले की मोठ्याची पत्नी तिला म्हणाली, तुमच्या वडिलांचे पण पित्र जेवायला घालू, जेणेकरून आपल्या माहेरची लोकं येतील आणि काही इतर नातेवाईक येतील आणि तर ते आपल्या संपत्ती पाहून आपल्यावरती खूप खुश होतील. यावर तिचा पती इंद्रसेन म्हणाला, कशाला उगीच खर्च करायचा, नाहीतरी सर्वांना माहितीच आहे आपल्याकडे किती संपत्ती आहे. यावर तिची बायको म्हणाली, पण आता आपल्याकडे इथं तर कोणीच नातेवाईक नाही आहेत, मग आपण आपली संपत्ती नातेवाईकांना दाखवणार तर ती कशी? मग ती आपल्या पती म्हणाला, तुला एकटीला इतका मोठा स्वयंपाक करता येत नाही, तुला त्याचा खूप मोठा स्वयंपाक करावा लागतो, विविध प्रकारचा करावा लागतो, तू सर्व एकटी कशी करणार? यावर ती म्हणाली, पित्र जेवू घालणं याच्यासारखं दुसरं कर्म आहे का? तुमच्या भावाच्या बायकोला मदतीला बोलवून घेते. तू मदतीला बोलून घेऊ, काळजी करू नका. ही आणि पटली धर्मसेनच्या घरी गेली आणि त्यांच्या दुसऱ्या बायकोने पित्राला येण्याचे कबूल करून त्यानंतर इंद्रसेनच्या नावाने पित्राचे आमंत्रण देऊन आला. मग दुसऱ्या दिवशी पूजा केली सकाळी.
धर्मसेनच्या पूर्वजांना सांगितले की धर्मसेनच्या घरी संपत्ती आणि तुम्हाला मनासारखे घरी संपत्ती असते तर तुम्हाला मनासारखे भोजन मिळाले असते तर आणि हा प्रसंग तुमच्यावर आला असेल तर धर्मसेन तुमच्यावर आला नम्रता नसता. यावर धर्मसेन आणि इंद्रसेन पूर्वजांनी आपल्या घरी धनधान्याचे आभार, सुख शांती मिळवली असा आशीर्वाद दिला. धर्मसेन यांच्या पत्नी जेवत असताना त्यांच्या जमिनीतून एक सोन्या नाण्याने भरलेली एक खास मोत्या नाण्याने भरलेली जमिनीमध्ये एक जीवन सोन्याची निघालेली एक मूर्ती त्यांच्यासमोर अचानक जमिनीतून निघाली व सर्वकडे मोहरी पसरली. खूप आनंद झाला आणि त्यांच्या लक्षात आले की आपले पित्र आपल्याकडे पाठवले गेले आहेत, ते आपल्याला खूप खुश ठेवतात. घरामागे आपल्या धर्मसेन इंद्रसेन झाला. माझ्या तिकडे इंद्रसेन आता झाला. इकडे वाईट समजून इकडे इंद्रसेनकडे वाईट दिवस चालू होते. कोणतेही दिवस वाईट नव्हता. हळूहळू त्याची संपत्ती निघून गेली आणि तो पूर्ण कर्जामध्ये बुडाला. तेव्हा त्याची पुढच्या वर्षी चित्रपट चालू झाले. तेव्हा धर्मसेनने त्याच्या पत्नीने घरात त्यात आपला भाऊ आणि बहिणीलाही सहभागी केले आणि पूर्वजांना संतुष्ट केले. मग त्याच्या वर्षी पुढील वर्षी धर्मसेनने त्याच्या पत्नीने आणि मोठ्या भावाला पत्नीला पितरांचे श्राद्ध विधी कसे करायचे हे शिकवले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रसेन आणि त्याच्या पत्नीने विधिवत पूर्ण केले, पित्र घातले. त्यानंतर हळूहळू त्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडू लागले. त्यासोबत त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांची सुधारणा झाली, प्रगती झाली आणि त्यांच्या कुटुंबातील समस्या दूर झाल्या. इतर पती पत्नींना समजले की पितरांचे आशीर्वाद आणि पितरांचे महत्त्व किती आहे. ही कथा सांगते की संपत्ती, ऐश्वर महत्त्वाचे असले तरी धार्मिक कार्य आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्यावरती असणे, प्राप्त करणे हे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे असते. गरीब असाल तरी योग्य मार्गाने आणि योग्य मदतीने पैसे खूप मौल्यवान आहेत. पितृपक्ष हिंदू धर्मातील एक विशेष कालावधी आहे जो आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समर्पित असतो. हा काळ भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत असतो. साधारणपणे पितृपक्ष 15 दिवसाचा असतो. या काळात लोक आपले पित्र म्हणजेच पूर्वज करतात. त्या पूर्वज देहत्याग करतात. त्यांच्या आत्म्याला शांती, त्यांनी केलेल्या कर्मानुसार नवीन जन्म प्राप्त होतो किंवा मोक्षप्राप्तीचा मार्ग भेटतो. आपल्या केलेल्या कर्मानुसार एक तर त्याला वैकुंठ प्राप्त होते किंवा स्वर्गलोक प्राप्त होतो, नरकात जातो किंवा त्याला नवीन शरीर प्राप्त होते. परंतु ज्या आत्म्याचा शरीर प्राप्त होते परंतु त्या आत्म्याला काही निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत ती आत्मा पितृलोकात आपले निवास करते. म्हणून तोपर्यंत निवास निवास करते तोपर्यंत जोपर्यंत तिचा काही निर्णय घेतला जात नाही. परंतु पितृपक्षामध्ये 15 दिवसासाठी आर्यम्मा स्वामी हे पितृलोकाचे द्वार खोलतात. त्यावेळी पितृलोक आपल्या प्रियजनांना भेटायला पृथ्वीलोकावर प्रवेश करतात आणि एक वर्षासाठी लागणारे जल व भोजन प्राप्त करतात, जे त्यांच्या कुटुंबाद्वारे नैवेद्य म्हणून त्यांना दिले जाते. जे लोक आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांना या सगळ्या पितृपक्षामध्ये विनयपूर्वक आवाहन करून त्यांना भोजन प्रदान करतात, त्यांचे पितृ अत्यंत प्रसन्न होतात. जेव्हा पितृ तृप्त आणि प्रसन्न होऊन पुन्हा पितृलोकात जातात तेव्हा जात्याऐवजी आपल्या प्रियजनांना, कुटुंबाला आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद देऊन जातात. त्यामुळे त्यांचे सर्व दुःख दूर होतात आणि कुटुंबातील शांती कायम असते. त्यासोबतच त्या कुटुंबातील दरिद्रता नष्ट होते. तसेच जे लोक पितरांना जल, भोजन, पिंडदान करत नाहीत, अर्पण करत नाहीत, अन्नदान करत नाहीत, त्यांचे पितृ पूर्वज पृथ्वी लोकावर येऊन उपाशीच पितृलोकात परततात आणि ते निराशात असंतुष्ट होतात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी किंवा त्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा त्या कुटुंबातील पितृदोषाला सामोरे जावे लागते. जसे की सतत घरात कोणी ना कोणी आजारी पडणे, कमावलेला पैसा न टिकणे, व्यवसायामध्ये नुकसान होणे, मुलामुलींचे लग्न न होणे, अशा अनेक परिस्थितीवर त्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे पितृलोकांच्या देवतेचे नाव आर्यम्मा स्वामी असे आहे आणि कावळा हे त्याचे वाहन आहे. पितरांच्या दिवशी कावळ्याला आवाहन केले जाते. असे मानले जाते की जोपर्यंत कावळा तो नैवेद्य शिवत नाही तोपर्यंत त्या आपल्या पितराला भोजन केले नाही असे मानले जाते. कावळा आपल्याद्वारे दिलेले भोजन आपल्या पूर्वजापर्यंत म्हणजेच आपल्या पितरापर्यंत पोहोचवतो. या दिवशी कुत्र्याला सुद्धा जेवण नैवेद्य चारला जातो, कारण कुत्रा हा यमराजाचा दूत मानला जातो आणि त्याला पितरांचे संदेशवाहक म्हणून पाहिले जाते. त्यासोबतच त्या दिवशी गाईलाही नैवेद्य चारला जातो. कारण गाय हिंदू धर्मातील अत्यंत पूजनीय मानली जाते. गायीत सर्व देवी देवतांचा वास असतो आणि ज्याची परिस्थिती चांगली आहे त्यांनी 21 लोकांना तरी जेवू घातले पाहिजेत. मध्यमवर्गीयांनी कमीत कमी 4 ते 5 लोकांना जेवू घातले पाहिजे. जर एखादा मनुष्य खूपच गरीब आहे, जर एखादा खूपच गरीब असेल तर त्यांनी आपल्या पूर्वजांच्या फोटोसमोर एक ग्लास पाणी ठेवून त्यांचे स्मरण केलं पाहिजे. कर्ज घेऊन चित्रपाठ केले नाही पाहिजे, त्यामुळे आपले पितृपाठ निराश होतात, पितृ निराश होतात. आपल्या योग्यतेनुसार आपण पितृ केले पाहिजे. पितृपक्षामध्ये थाळीमध्ये चना डाळ, उडीद डाळ, वडे, आळू हे वडे, कांदा भजी, पाटवडी वडी, तांदळाची खीर, कढी, आमटी, भात, कुरडई, पापडी असे. त्याचबरोबर भात भाज्यामध्ये मेथीची भाजी, बटाटा भजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडीची भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश नक्की असतो.
पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर आणि त्यांचे विशेष महत्त्व आहे. मात्र पितृपक्षामध्ये जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण बदलतात, काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही काय करावं, 2 भाऊ आहोत किंवा 3 भाऊ आहोत, पण मग पितृदोष मलाच का? त्यांचे कारण असे की आपल्या पूर्वजांना ज्यांचा लळा असतो किंवा ज्यांना सर्वात जास्त काही दिले गेलेले असते त्या पितरांनाही तसेच त्या व्यक्तीकडून आशा असते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या पाठीमागे पित्र हे लागतात, पितृदोष लागतो आणि ज्यांच्या पाठीमागे पितृदोष होतो त्याने हा एक उपाय नक्की करावा. तो म्हणजे फुलपात्रामध्ये पाणी घेऊन त्यात 2 ते 3 थेंब गंगाजल अर्पण करावे, टाकावे आणि ते नित्य नियमितपणे 16 दिवस महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करावे. ज्या दिवशी आपण एखादा उपवास पकडतो त्या दिवशी आपल्याला जसं रडू येत असेल किंवा आपली चिडचिड होत असेल तर आपण समजून जायचे की आपले पित्र उपाशी आहेत. त्यासोबत रात्री झोपल्यावर जर आपल्याला 2 तासाच्या आत मध्ये जाग येत असेल आणि जाग आल्यावर आपल्याला काही खाऊशी वाटत असेल किंवा पाणी पिऊशी वाटत असेल किंवा आपण समजून जायचं आहे की आपले पित्र उपाशी आहेत किंवा तहानेने व्याकुळ आहेत. या कथेतून हे शिकवले जाते की अन्नदान हे अत्यंत महत्त्वाचे दान आहे, कारण ते पितरांच्या आत्म्याशी तृप्तीसाठी आवश्यक असते. पितृपक्षाच्या काळामध्ये पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवून देणं, त्यांच्यासाठी तर्पण करणं आणि अन्नदान करणं हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. यामुळे ते प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्याला आशीर्वाद लाभतो आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी राहते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर.